Shiv Sena प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा आज स्मृती दिन आहे. उद्धव ठाकरे शिवाजी पार्कवर अभिवादन करणार आहेत. ठाकरेंच्या स्मृतीस्थळी ते अभिवादन करतील आणि अभिवादनासाठी शिवसैनिक सुद्धा मोठ्या संख्येनं स्मृतीस्थळी आता दाखल होण्यास सुरुवात झाली आहे. तर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा आज स्मृती दिन आहे.
बाळासाहेबांचा स्मृतिदिन आज आहे 17 नोव्हेंबर, जो आमचा एक काळा दिवस आहे की बाळासाहेबांचा त्या दिवशी देहावसान झाला. परंतु बाळासाहेब हे आमच्या हृदयात कोरलेले आहेत आणि मी तर शिवाजी पार्कमध्ये सातत्याने दिवस रात्र इथेच असतो. बाळासाहेबांचा रोज दर्शन घेऊनच आमच्या दिवसाला सुरुवात होते, कारण या दिवसाचा सकाळी 7 वाजता मी शिवाजी पार्कमध्ये हजर असतो आणि त्यानंतर राऊंड मारताना बाळासाहेबांना पाया पडूनच पुढे जातो. म्हणून बाळासाहेब हे आमच्यासाठी 300 दिवस स्मृतिदिन आहे. आमच्या 65 दिवस, 365 दिवस हे आमच्यासाठी स्मृती दिवस आहे.